काँग्रेसच्या घराणेशाहीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमीच टीका करीत असतात.
आपको गांधी परिवार के बेटे बेटी का विकास करना हो तो फिर कांग्रेस को वोट दीजिए. आपको मुलायम सिंह जी के बेटे का भला करना है तो फिर समाजवादी पार्टी को वोट दीजिए. अगर आप लालू परिवार के बेटे बेटियों को उनका भला करना चाहते हो तो आरजेडी को वोट दीजिए. आपको शरद पवार जी की बेटी का भला करना हो तो आप एनसीपी को वोट दीजिए. आपको अब्दुल्ला परिवार के बेटे का भला करना हो तो आप नेशनल कॉन्फ्रेंस को वोट दीजिए. आपको करुणानिधि जी के बेटे बेटियों, पोते पोतियों का भला करना हो तो डीएमके को वोट दीजिए. आपको के चंद्रशेखर राव की बेटी का भला करना हो तो आप बीआरएस को वोट दीजिए. लेकिन मेरी बात ध्यान से सुनिएगा, मेरे देशवासियों, मेरी बात ध्यान से सुनिएगा. अगर आपको अपने बेटे का, अपनी बेटी का, अपने पोते का, अपनी पोती का, अपने नाते का, अपनी नाती का, अगर आपको अपने परिवार के बच्चों का भला करना है तो आप वोट भाजपा को दीजिए.
काँग्रेसच्या घराणेशाहीवर नाके मुरडणाऱ्या भाजपने महाराष्ट्रात घराणेशाहीची पार्श्वभूमी असलेल्या अनेकांना उमेदवारी दिली आहे. अकोला. अकोला मतदारसंघात अनुप धोत्रे यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. अनुप धोत्रे यांचे वडील संजय धोत्रे 4 टर्मचे खासदार होते. केंद्रात त्यांनी राज्यमंत्रीपदसुद्धा भूषवले. अमरावती. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपने मागील वर्षी अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या नवनीत कौर या विद्यमान खासदारांना उमेदवारी दिली आहे. नवनीत कौर यांचे पती रवी राणा हे आहेत. बडनेरा मतदारसंघात रवी राणा यांनी आमदारकीची हॅट्रिक केली आहे. अहमदनगर. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपने विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील हे केंद्रात मंत्री राहिले आहेत, तर त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील सध्या महाराष्ट्रात महसूल मंत्री आहेत.
धाराशिव. धाराशिव लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर अर्चना पाटील रिंगणात उतरल्या आहेत. अर्चना पाटील या भाजपच्या आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी असून माजी खासदार डॉक्टर पद्मसिंह पाटील हे अर्चना पाटील यांचे सासरे आहेत. चंद्रपूर. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपचे मंत्री सुधीर मुनगंटीवार निवडणूक लढवत आहेत. त्यांचे वडील डॉक्टर सच्चिदानंद मुनगंटीवार हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी विभाग संघचालक होते. 1967मध्ये डॉक्टर सच्चिदानंद मुनगंटीवार यांनी भारतीय जनसंघातर्फे चंद्रपूर विधानसभेची निवडणूक देखील लढवली होती. दिंडोरी. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या खासदार आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना पुन्हा उमेदवारी मिळाली आहे. भारती पवार या दिवंगत माजी मंत्री अर्जुन तुळशीराम म्हणजे AT Pawar यांच्या सून आहेत. धुळे. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपने डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी दिली आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांनी सलग 2 वेळा प्रतिनिधित्व केलं आहे. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचे वडील दिवंगत रामराव भामरे हे काँग्रेसचे धुळे जिल्हाध्यक्ष होते. सुभाष भामरे यांच्या मातोश्री गोजराबाई रामराव भामरे या साक्री मतदारसंघाच्या पहिल्या महिला आमदार होत्या. नंदुरबार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात डॉक्टर हिना गावित यांना भाजपने तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. डॉक्टर हिना गावित ह्या आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या आहेत. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वडिलांनी देखील 1990 साली काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. डॉक्टर हिना गावित यांच्या मातोश्री कुमुदिनी गावित या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, तर हिना गावित यांची बहीण सुप्रिया गावित या देखील सध्या नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत. नांदेड. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपने पुन्हा एकदा प्रताप पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिली आहे. प्रताप पाटील चिखलीकर यांचे वडील गोविंदराव पाटील चिखलीकर माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या काळात नांदेड जिल्हा परिषद सदस्य राहिले. पुढे चिखलीकर यांचे पुत्र प्रतापराव यांनी शंकरराव चव्हाण यांचे पुत्र माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा नांदेड लोकसभा मतदारसंघात 2019ला धक्कादायक पराभव केला होता. बीड. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपने विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांची उमेदवारी कापत त्यांची बहीण माजी मंत्री पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली आहे. पंकजा मुंडे या दिवंगत केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत. मुंबई उत्तर.
मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात भाजपने राज्यसभेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये पियुष गोयल यांचे वडील वेदप्रकाश गोयल मंत्री राहिले, तर पियुष गोयल यांच्या मातोश्री 3 वेळा आमदार राहिल्या. रावेर. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपने 2 टर्मच्या खासदार रक्षा खडसे यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. रक्षा खडसे या भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांच्या सून आहेत. सातारा. सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपने राजघराण्यातील राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिली आहे. उदयनराजे भोसले यांचे वडील प्रतापसिंह राजे सातारा नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिले आहेत. माढा. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दिवंगत खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांचे पुत्र आहेत. सांगली. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपने 2 टर्मचे खासदार संजय पाटील यांना तिसऱ्यांदा तिकीट दिले आहे. संजय पाटील हे तासगावचे दिवंगत आमदार दिनकर पाटील यांचे पुतणे आहेत. विशेष म्हणजे या घराणेशाहीतील 15पैकी जवळपास 10 उमेदवार हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेतून आयात केलेले उमेदवार आहेत, ज्यांनी 2014 नंतर भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. जगातील सर्वात मोठा पक्ष म्हणवणाऱ्या भाजपला निष्ठावंत कार्यकर्त्यांची खरंच कदर आहे का? का सत्ता मिळवण्यासाठी आयात आणि घराणेशाही असलेले उमेदवार चालतात, असाही अर्थ काढला जाऊ शकतो.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.